नमस्कार, मी शितल सुतार, राहणार लक्ष्मीनगर. आम्ही दरवर्षी वेगवेगळं लक्ष्मीचं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की आम्ही मागच्या वर्षी ग्रामीण खेडं पूर्ण दाखवलेलं होतं डेकोरेशनमध्ये. यावर्षी आम्ही पुठ्ठ्यांपासून इको फ्रेंडली असं श्री केदारनाथ मंदिर याचं प्रतिकृती तयार केलेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की छोट्या छोट्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. जसं की केदारनाथमधील यात्रेकरू, घोडेस्वार वगैरे जे असतात ते सुद्धा आम्ही तिथं दाखवलेले आहेत. महादेवाचं पिंड देखील आतमध्ये दाखवलेलं आहे आणि श्री केदारनाथ मंदिर केलेलं आहे, त्याच्यामुळं महादेवाचं एक शिवलिंग ते पण आम्ही तयार केलेलं आहे आणि त्याच्या महालक्ष्मी पूजा करताना दाखवलेले आहेत.